छत्रपती संभाजीनगर शहरातील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये पित्ताशयाचे खडे काढण्यासाठी खुल्या शस्त्रक्रियेतील जोखीम टाळून खडे काढणे शक्य झाले आहे. दुर्बीनद्वारे पित्ताशयाचे खडे काढण्यासाठी कोलोंजिओस्कोपीचे नवीन अद्ययावत तंत्रज्ञान मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करण्यात आले असून नुकत्याच अकरा रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया देखील पार पडली आहे, अशी माहिती पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर चेतन राठी यांनी दिली आहे.
इथे गॅस्ट्रोएंटोलॉजी गॅस्ट्रोएंटोलॉजिस्ट व एंडोस्कोपी तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. नुकतीच आमच्या इथं एक अत्याधुनिक अ, तंत्रज्ञानाचं जे प्रोसिजर असतं कोलँजिओस्कोपी, हे पित्ताशयाचे जे खडे पित्ताशयाच्या नळीमध्ये अटकतात ते काढण्याकरता ही सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे व आतापर्यंत त्याचे साधारणतः दहा ते अकरा पेशंटला याचा लाभ देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सर, ते ओपन सर्जरी तुम्ही नाही करतात, नवीन तंत्रज्ञान त्याविषयी सांगा.
अ, ही तंत्रज्ञानामुळे आपल्याला असा फायदा झाला आहे का पेशंटला ज्यांना आपल्याला ओपन सर्जरीला पाठवावं लागायचं, एक मोठं अ, पोटावरती इन्सिजन देऊन जे स्कार यायचं ते आपण अवॉइड करू शकतो. ह्यामध्ये कोलेंजिओस्कोपीमध्ये कुठल्याही प्रकारचं टाके येत नाही, कुठल्याही प्रकारची चिरफाड होत नाही. ह्यामध्ये फक्त आपण तोंडावाट्याने एक दुर्बीण टाकतो, त्यामधून दुसरं एक छोटं दुर्बीण टाकून हे खडे काढण्यात येतात.